नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. सध्या आपण आहोत बीड रेल्वे स्टेशन या ठिकाणी. आपल्याला पाठीमागं दिसत आहे हे आहे बीडचं रेल्वे स्टेशन आणि या रेल्वे स्टेशनच्या परिसरामधील असणाऱ्या ह्या रेल्वेच्या अंथरण्यात आलेल्या पटऱ्या आणि आजूबाजूला सध्या चालू आहे जे वेगवेगळं काम या ठिकाणी चालू आहे, त्यासाठी लागणारे ज्या मशिनरीज आहेत ते या ठिकाणी उभे आहेत आणि सध्या जे अपूर्ण राहिलेलं काम आहे ते पूर्ण करण्याचं काम देखील या ठिकाणी अतिशय वेगाने चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण या रेल्वे स्टेशनच्या ज्या कामाविषयीचे जे व्हिडिओ आहेत ते दोन तीन व्हिडिओ आपण वेगवेगळ्या टप्प्यावरील कामाचे पाहिलेले आहेत, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बीडच्या रेल्वे स्टेशन, बीडचं जे रेल्वे आहे अहिल्यानगर बीड परळी हा जो रेल्वे मार्ग आहे, हा रेल्वे मार्ग बीडची बहुप्रतीक्षित रेल्वे आणि या रेल्वेचा आणि बीडच्या अर्थकारणाचा काय संबंध आहे याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, बीड जिल्हा हा मराठवाड्यामधला तसं म्हटलं तर आर्थिकदृष्ट्या मागासलेला जिल्हा असं देखील म्हणायला काही वावगं वाटणार नाही, कारण बीड जिल्ह्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊसतोड कामगारांचा जिल्हा. तर बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उद्योगधंदा नाही, कारखानदारी नाही, त्यामुळं नाइलाजास्तव येथील कामगारांना ऊसतोड कामगार म्हणून बाहेरच्या राज्यामध्ये, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ऊस ऊसाचे कारखाने आहेत, तिथे गाव टोळी म्हणून ऊस तोडणीच्या कामासाठी जावे लागते. आता या कुठल्याही प्रकारचा उद्योगधंदा नसल्याच्या कारणामुळे किंवा कारखानदारी नसल्यामुळे जे आर्थिक दुष्परिणाम जिल्ह्याला भोगावे लागत आहेत त्याच्या अनेक वेगवेगळ्या गोष्टीवर देखील परिणाम होत आहेत. कारण येथील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही, त्यामुळे तरुण वेगवेगळ्या मार्गाने जात आहेत. त्यामध्ये व्यसनाधीनता असेल, त्याचप्रमाणे आपण पाहतोय की वेगवेगळ्या बाबतीमध्ये थोडक्यात गुंडगिरी म्हणायला काही हरकत नाही, अशा प्रकारचं वर्तन नाइलाजास्तव येथील तरुणांच्या हातून घडत आहे किंवा तशा प्रकारचे वागणूक त्यांना दिली जाते किंवा तशा प्रकारे प्रवृत्त त्यांना व्हावं लागतं. आणि या ठिकाणी जर भरपूर प्रमाणामध्ये उद्योगधंदे असते, व्यवसाय असते, कारखानदारी असते, एम I D C चांगल्या प्रकारची असते, तर येथील तरुणांना योग्य वेळी तारुण्यामध्ये त्यांना त्यांच्या हाताला रोजगार मिळाला असता आणि ते रोजगारामध्ये गुंतून राहिले असते आणि त्यांच्या हातून चांगलं काम पार पडलं असतं. परंतु ते रिकामे असल्यामुळे त्यांच्या हातून अनेक अनावश्यक किंवा वाईट अशा प्रकारची कामं सध्या घडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा आणि बीड जिल्ह्याच्या अर्थकारणाचा, राजकारणाचा कुठे ना कुठे धागा दोरा जुळल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून म्हणतोय की बीड जिल्ह्याचं अर्थकारण सुधारण्यासाठी ही बीडची रेल्वे खूप सिंहाचा वाटा उचलणार आहे. आणि ही बीडला रेल्वे येण्यासाठी येथील लोकप्रतिनिधींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, अनेक जणांनी खूप दिवसापासून विविध पातळ्या पातळ्यांवरती पाठपुरावा केलेला आहे आणि खूप दिवसापासून हा बीड रेल्वेचा जो लढा आहे तो चालू आहे. आता कुठेतरी या संपूर्ण मग त्याच्यामध्ये काही लोकप्रतिनिधी हे सध्या दिवंगत झालेले आहेत किंवा सामाजिक कार्यकर्ते देखील दिवंगत झालेले आहेत. या सर्वांच्या मेहनतीला, सर्वसामान्य नागरिकांच्या अपेक्षांना आता या ठिकाणी फलप्राप्ती होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या संदर्भाचा आपण एक बीडला रेल्वे आल्याचा शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती टाकलेला आहे की जेव्हा इंजिनद्वारे या ठिकाणची तपासणी करण्यात आलेली होती. तर बीडचं अर्थकारण, रोजगार आणि राजकारण अशा अनेक बाबींचा या रेल्वेशी अतिशय जवळचा संबंध आहे. तर अशा प्रकारे जेव्हा बीडला रेल्वे प्रत्यक्षामध्ये धावायला सुरुवात होईल तेव्हा नक्कीच बीड जिल्ह्याची सध्याची परिस्थिती आणि रेल्वे आल्यानंतरची परिस्थिती यामध्ये फरक झालेला आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. कारण जेव्हा बीडला रेल्वे येईल तेव्हा या रेल्वेबरोबर बरेचसे उद्योगधंदे देखील बीडच्या एम I D सीमध्ये येतील. वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी त्यांचे व्यवसाय उद्योग सुरू करण्यासाठी प प्रवृत्त होतील. कारण या ठिकाणी जो कामगार वर्ग पाहिजे तसा वेगवेगळ्या स्तरातला कामगार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तरुण या ठिकाणी खूप प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत.
या ठिकाणी रोजगार मिळवण्यासाठी अनेक प्रकार भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी तरुण वर्ग सुशिक्षित वेगवेगळे कोर्सेस, टेक्निकल कोर्सेस असतील, त्याचप्रमाणे व्यावसायिक कोर्स करून लोकलला ठिक लोकलच्या ठिकाणी उद्योगधंदे नसल्यामुळे सध्या बेरोजगार म्हणून सिक्का लागलेले अनेक तरुण बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व तरुणांच्या हाताला या ठिकाणी रेल्वे आल्यानंतर, उद्योगधंदे उभारल्यानंतर नक्कीच काम मिळणार आहे आणि म्हणून कंपन्यांना आवश्यक असलेला असलेला जो कर्मचारी वर्ग आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा कर्मचारी वर्ग, मग तो तांत्रिक असेल किंवा कुशल असेल किंवा अकुशल असेल, अशा दोन्ही प्रकारचा कर्मचारी वर्ग या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये विविध कंपन्यांना भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामुळे रेल्वे आल्यानंतर या ठिकाणी जे प्रॉडक्शन होणार आहे, कंपन्या सुरू झाल्यानंतर ते प्रॉडक्शन संपूर्ण देशभरामध्ये घेऊन जाण्यासाठीचं साधन, महत्त्वाचं साधन म्हणजे रेल्वे आहे. हे रेल्वेचं साधन उपलब्ध झाल्यामुळे या ठिकाणी उद्योगधंदे येऊ शकतात आणि येथील तरुणांच्या हाताला काम मिळू शकतं आणि नक्कीच हाताला काम मिळालं त्यांना दाम पण मिळणार आहेत आणि दाम मिळालं की त्यांची बुद्धी स्थिर होणार आहे आणि जे सध्या वेगवेगळे विकृत वर्तन जिल्ह्यामध्ये तरुण मुलं करत आहेत ते करणार नाहीत. तसं तर कुठल्याही आईवडिलांना अपेक्षा असते की आपला मुलगा चांगला सुस सर्वगुण संपन्न व्हावा, सुशिक्षित असावा, त्याला रोजगार मिळावा, मग तो खाजगी कंपनीमध्ये असेल किंवा शासकीय कार्यालयामध्ये असेल त्याला नोकरी मिळावी, अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. त्यामुळे बीड जिल्ह्यातील तरुणांना त्यांचे आईवडील चांगल्या प्रकारचं शिक्षण, खूप कष्ट करून चांगलं शिक्षण देण्याचा देखील प्रयत्न करतात. मुले देखील खूप कष्टाळू आहेत, मेहनती आहेत, परंतु सगळं सर्व डिग्र्या घेऊनसुद्धा, वेगवेगळे टेक्निकल कोर्सेस करूनसुद्धा अल्प पगारावरती बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊन, मुंबई पुणे अशा औद्योगिक नगरीमध्ये जाऊन त्यांना तिथे राहणं खाणं सगळा खर्च परवडत नाही. आणि म्हणून जर स्थानिकला असे सर्व रोजगार जर उपलब्ध झाले तर ते आपल्या कुटुंबासोबत राहून, आईवडिलांसोबत राहून व्यवस्थित प्रकारे आपला उदरनिर्वाह भागवू शकतात आणि जिल्ह्यामधली बेरोजगारी कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे वेगवेगळे अवैध धंदे आहेत ते देखील कमी होऊ शकतात किंवा जिल्ह्याला बदनाम करणाऱ्या अशा प्रकारच्या ज्या गोष्टी घडत आहेत भविष्यात त्या गोष्टीवर देखील कंट्रोल येऊ शकते. त्यामुळे बीड जिल्ह्यासाठी ही बीडची रेल्वे ही अतिशय महत्त्वाची आहे आणि इथल्या अर्थकारणाला एक वेगळी दिशा देणारे ठरणार आहे. अशा प्रकारचं हे बीड जिल्ह्याचं एक अर्थकारण आणि इथलं रेल्वेचं येणं हे दोन्हीही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि नक्कीच ही बीडची रेल्वे लवकरात लवकर सुरू होईल आणि येथील तरुणांना मुबलक प्रमाणावरती त्यांच्या गुणवत्तेनुसार रोजगार उपलब्ध करून देईल अशी आशा करूयात आणि भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.